अतिदुर्गम असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील satpuda पर्वतरांगावर असलेल्या बिजरी या गावात राहणार 50 वर्षीय आट्या पावऱ्या या आदिवासी शेतकऱ्यानं यूट्यूब बघत असताना त्यांना उष्ण प्रदेशात विकल्या जाणाऱ्या सफरचंदाच्या फळाबद्दल माहिती मिळाली. यूट्यूबवर बघून त्यांनी सफरचंदाची शेती कशी केली जाते याबद्दल माहिती घेतली.
मी यूट्यूबवर इतर माहिती पाहत असताना मला यूट्यूबवर एक असं व्हिडिओ सापडलं की उष्ण भागात होणारे सफरचंद असं पाहिलं. मग त्याच्यानंतर मग काही माहिती मिळवली. एकच प्रकारचे न लावता आधी परागणसाठी म्हणजे फुलावर परागणसाठी अजून दुसरे रोपं लावावं लागतील. मग कोणते आहे? मग मधली जी लाईन आहे ती डोरसेट गोल्डन आणि अन्ना हे रोपं मागवले मी. पहिल्याच वर्षी अन्नाचं हरिमन 99चं फुलोरा आला. पहिले त्यांच्या माहितीनुसार मी कटिंग केली, छाटिंग केली. छाटिंग केल्यानंतर भीम तयार होतात, त्याच्यावर फुलोरा आला आणि पहिल्या वर्षीच म्हणजे 12 महिन्यामध्येच एक दोन फोडं आले होते, पण मी माझ्याकडून लक्ष न दिल्यामुळे पक्षी ते कुरतडले आणि खराब झाले होते. नंतर मी सावध झालो. नंतर डिसेंबर आपल्याकडे थंडी जेव्हा कमी होते तर आमच्याकडे जानेवारी मकर संक्रांतीनंतर थंडी कमी होत असते, त्यावेळेस मी या सर्व झाडांना कटाई केली. कटाई केल्यानंतर जे भीम तयार झाले होते, कडी तयार झाली होती याच्याप्रमाणे, तर इथं कटिंग झाल्यानंतर इथं फ्लोरा आला. फ्लोरा आल्यानंतर पुढे मी खतसाठी नैसर्गिक शेती केली मी.
आट्या पावरा या आदिवासी शेतकऱ्यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून सफरचंदाचे 3 प्रकारची रोपे मागवली. लागवड केलेल्या सफरचंदाच्या रोपाला त्यांनी कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक किंवा रासायनिक खताचा वापर न करता यूट्यूबवर व्हिडिओ बघत पारंपरिक नैसर्गिक पद्धतीने 12 महिन्यानंतर फळ आले असून जिल्हाभरात चांगलीच चर्चा होते. अत्यंत कमी शिकलेल्या आट्या पावरा यांनी प्राथमिक स्वरूपात केलेल्या या सफरचंदाचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर ते आता यावर्षी मोठ्या प्रमाणात आपल्या शेतात सफरचंदाची लागवड करणार असून यातून त्यांना येणाऱ्या काळात चांगलं उत्पन्न मिळणार आहे. हा नवीन प्रयोग सातपुडाच्या आदिवासींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.